चाचणी मतदानासाठी जी ग्रामस्थांनी मागणी केली होती ती मागणी यापूर्वीच फेटाळून लावण्यात आलेली आहे. एकंदरीतच मारकडवाडी ग्रामस्थांनी उपस्थित केलेला प्रश्न हा गैरलागू आहे, चुकीचा आहे आणि प्रशासनाने याच्या बाबतीत योग्य पद्धतीनं कामकाज केलेलं आहे असं माझं सांगणं आहे. 1000 मतांचं काही निवडक मशीन्सवर घेतलेलं आहे, त्याच्यात कुठे तफावत आढळून आलेली नाही. त्यानंतर संपूर्ण 345 केंद्रांवरती मतदानाच्या दिवशी सकाळी अभिरूप मतदान घेण्यात आलं होतं 50 मतांचं, त्यातही कुठेही तफावत आढळलेली नाही किंवा कुठल्याही तक्रारी प्राप्त झालेल्या नाहीये. खुद्द मारकडवाडीच्या बाबतीत सुद्धा मतदानाच्या दिवशी असू देत किंवा मतमोजणीच्या दिवशी असू देत, कोणत्याही प्रकारची तक्रार अथवा फेर मतमोजणीची मागणी करण्यात आली नव्हती. आता जे वृत्त प्रसारित होत आहे ते मात्र थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे. मारकडवाडी ग्रामस्थ हे येत्या 3 तारखेला मतपत्रिकेवर मतदान घेत असल्याची बातमी प्रसारित होतीये. पण मुळात मला हे स्पष्ट करायचे की अशा प्रकारची कोणतीही मागणी या ग्रामस्थांकडनं प्रशासनाकडे करण्यात आलेली नाही. दुसरी गोष्ट, मतमोजणीची प्रक्रिया झाल्यानंतर विहित पद्धतीनं निकालाची घोषणा झालेली आहे आणि एकूणच निवडणुकीची प्रक्रिया समाप्त झालेली आहे. त्यामुळे अशा प्रकारची मागणी ही कायद्याच्या चौकटीत बसणारी नाही आणि प्रशासनाकडे अशा प्रकारची कुठलीही मागणी नसल्यामुळं अशा प्रकारच्या मतदानाला परवानगी देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. आणि चाचणी मतदानासाठी जी ग्रामस्थांनी मागणी केली होती ती मागणी यापूर्वीच फेटाळून लावण्यात आलेली आहे. मला पुन्हा एकदा या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे की मारकडवाडी या गावामध्ये 96, 97, 98 ही 3 जी केंद्र आहेत त्या केंद्रांमध्ये मतदानाच्या दिवशी आणि मतमोजणीच्या दिवशी जी प्रत्यक्ष मतदान झालंय आणि प्रत्यक्ष मतं मोजली गेलेली आहेत यात काडीचीही तफावत आलेली नाही. मतदानाच्या दिवशी किंवा मतमोजणीच्या दिवशी या तीनही केंद्रांबाबत कुठलीही तक्रार प्राप्त झालेली नाही. निवडणुकीची निकाल जाहीर करताना सुद्धा फेरमतमोजणीची कोणतीही मागणी या केंद्रांच्या बाबतीत केली गेलेली नाही. तिथे काउंटिंग एजंट्स उपलब्ध असल्याचं आमच्या अभिलेखांवरून पण स्पष्ट होत आहे. त्यामुळे आज जो प्रश्न उपस्थित केला जातो आहे त्याच्यात कुठलाही अर्थ नाही. माननीय निवडणूक आयोगाने वेळोवेळी दिलेले जे निर्देश आहेत त्या निर्देशांना अनुसरूनच निवडणुकीची प्रक्रिया पार पडलेली आहे. कुठल्याही केंद्रावरती मतांची तफावत अजिबातही आढळून आलेली नाही. त्यामुळे एकंदरीतच मारकडवाडी ग्रामस्थांनी उपस्थित केलेला प्रश्न हा गैरलागू आहे, चुकीचा आहे आणि प्रशासनाने याच्या बाबतीत योग्य पद्धतीनं कामकाज केलेलं आहे असं माझं सांगणं आहे.
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.